रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इको केन शुगर कारखान्याचे केन कॅरियर व काटा पूजन. म्हाळुंगे, तालुका चंदगड येथील इको केन शुगर एनर्जी लिमिटेड कारखान्याचा हंगाम 2025-2026चा केन कॅरियर पूजा व काटा पूजन कार्यक्रमात संपन्न झाला. यावेळी पूजेचा मान वेगवेगळ्या विभागातील कामगारांना देण्यात आला होता. कामगारांच्यात उत्साहाचं वातावरण होतं.
वेळेवर बिल व योग्य वजन हे सूत्र यावर्षी प्रामुख्याने कारखान्यात राबवलं जाणार आहे. कारखान्याने आर्थिक नियोजन केलेलं असून यामुळे वेळेवर ऊस बिल देण्यास मदत होणार आहे. कारखान्यावर भागातील तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांनी खूप प्रेम केलेलं आहे. यामुळे मागील प्रत्येक हंगामात उच्चांकी गाळपाचा विक्रम कारखान्याने केलेला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी शेतकऱ्यांच्या प्रेमाच्या जोरावर कारखाना उच्चांकी असे 5 लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पूर्ण करणार आहे. कारखाना हा फक्त साखर कारखाना असून साखरेव्यतिरिक्त इतर कोणते उत्पादनाचे साधन नसताना देखील कारखान्याने नेहमीच इतर कारखान्यांच्या बरोबरीने दर दिला आहे. कारखान्याचे केन कॅरियर पूजन कार्यकारी संचालक सतीश अनगोळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच काटा पूजन वाहतूकदार सिद्धाप्पा कुंडल, बर्चेवली नूर अहमद, शिवाजी पाटील, शिवाजी नेवगिरी, प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे व्यवस्थापक बाबासाहेब देसाई, chief engineer Mohan Sasane, HR manager Sachin Patil, chief chemist Vijaykumar Patil, शेती अधिकारी शशिकांत थोरवत, उपशेती अधिकारी CS Hiremath, Satyajit Sawant, Sachin Benke, Sachin Ashtekar, शेती विभागाचे सुपरवायझर महेश कदम, श्याम आवडन, पुंडलिक बिरजे, महेंद्र परिशवाड, मारुती कदम हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.